अरे.रेरे शिक्षण मंदिरात गुरुच करतोय शिष्यावर अत्याचार. या नराधमानं तर अत्याचाराचा कळसच गाठला. तर संगमनेर तालुक्यातील घटना, शहर पोलीस ठाण्यात एका विरुद्ध गुन्हा दाखल. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय भारत, जय श्रीराम. न्यूज एन एम मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मंडळी, आज बघा संगमनेर तालुक्यातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर तालुक्यातून आणि बातमी तशी धक्कादायक आणि अत्यंत किळसवाणी आहे. प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की शाळा हे विद्येचे मंदिर आहे आणि या मंदिरात एक गुरु आपल्या आईवडिलानंतर शिष्याला चांगले दर्जेदार शिक्षण देतो, दर्जेदार संस्कार देण्याचं काम ज्ञानदाच्या माध्यमातून ज्ञान वाटपाचं काम करत असतो आणि शिष्य हा आयुष्यभर त्या गुरुचे उपकार मानूनच चालतो. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्राचा शिक्षण क्षेत्रात मोठा वाटा हा विद्यार्थिनीमधून यंदाच्या वर्षी दहावी बारावीच्या परीक्षेमधून दिसून आलेलाच आहे. त्यामुळे राज्यातच नव्हे तर भारतात महाराष्ट्र राज्याचे नाव लौकिक झाले ते केवळ विद्यार्थिनी म्हणजेच ज्या आईबापांनी कबाड कष्ट करून आपल्या मुलींना एका विश्वासाने विविध शाळेत शिक्षणासाठी पाठवलं. मात्र काही ठिकाणी ज्ञानदाचं काम करणारा गुरुच हरामखोरीवर उतरला आणि असे काही क्रूर कर्म केले की शिक्षण क्षेत्रातील त्या गुरु नावाला अक्षरशः काळीमा फासायची वेळ आली. घडला प्रकार तो असा की संगमनेर शहर पोलीस ठाण्यात आज सायंकाळी एक गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याची अधिक माहिती घेतली असता पीडित महिलेची आई राहणार खराडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर हिच्या फिर्यादीवरून मुलगी काल्पनिक नाव सपना, वयवर्ष नऊ, ही जिल्हा परिषद शाळा खराडी, तालुका संगमनेर येथे इयत्ता तिसरीमध्ये शिक्षण घेत होती. आज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास मुलगी काल्पनिक नाव सपना ही घरी आली व तिने तिच्या आईला सांगितले की मी नेहमीप्रमाणे सकाळी दहा वाजेच्या सुमारास मंथन क्लासच्या मुलींसोबत तिचा राहिलेला गृहपाठ पूर्ण करण्यासाठी गेली होती व ती रोजच्याप्रमाणे त्यांच्या अकरा ते पाच च्या शाळेकरिता वर्गात बसली होती. त्यानंतर मुलगी सपना ही दुपारी जेवणाच्या सुट्टीत तिच्या दोन मैत्रिणी काल्पनिक नाव रंजना व संजना यांना घेऊन पळत पळत घरी आली. तेव्हा आईने तिला तू घरी का आलीस असे विचारले असता मुलगी सपना हिने दुपारी एक वाजेच्या जेवणाची सुट्टी झाली असता शाळेचे जेवण करून तिच्या वर्गातील बेंचवर ठेवलेल्या दप्तरातील पाण्याच्या बाटलीतील पाणी पिण्यासाठी वर्गात गेली असता तिचे वर्ग शिक्षक बांबळे सर हे वर्गात खुर्चीवर बसलेले होते. त्यांनी तिला पाठीमागून येऊन तिच्या कमरेला हात लावून तिच्या शाळेच्या गणवेशाचा फ्रॉक वर करून लज्जास्पद हात लावलेला असल्याचे घाबरत सांगितले. त्यामुळे पीडित मुलीच्या आईने ती काल्पनिक नाव अजय यांना घडला प्रकार सांगितला. त्यानंतर पीडित मुलीचे आई वडील मुलींना सोबत घेऊन शाळेतील मुख्याध्यापक भागवत सरांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना घडल्या प्रकाराबाबत सांगितले. तेव्हा सरांनी पीडित मुलगी सपना हिचे सोबतचे चौघी पाच जणी मुलींना तेथे बोलावून घेतले व विचारपूस केली असता तेव्हा एका मुलीने आज दुपारी जेवणाच्या सुट्टीत जेवायला जायच्या अगोदर बांबळे सरांनी तिला पुढून पकडून तिच्या नको त्या जागेला तिच्या गणवेशाच्या वरतून हात लावला असे सांगितले. तेव्हा तेथेच उभ्या असलेल्या चार ते पाच मुली या सर्वांनी सांगितले की आमचे वर्गशिक्षक बाळशीराम यशवंतराव बांबळे सर हे नवीन शिक्षक म्हणून शाळेत आल्यापासून नेहमी आम्हा मुलींच्या नको त्या ठिकाणी हात फिरवत असतात. इतर मुलीसोबतही सर आमच्यासारखेच करतात. त्यानंतर मुलीचे आई वडील व गावातील काही जागृत नागरिक असे सर्व संगमनेर शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्याकरता आले होते. काल्पनिक नाव सपना व तिच्या इतर मैत्रिणीसोबत त्यांचे वर्गशिक्षक बाळशीराम यशवंतराव बांबळे, राहणार डोळासणे, तालुका संगमनेर यांनी त्या अल्पवयीन आहे असे माहीत असताना देखील त्यांना लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून त्यांचे बालमनावर विपरीत परिणाम होईल असे कृत्य केले आहे. त्यामुळे नराधम शिक्षक बाळशीराम यशवंतराव बांबळे, राहणार डोळासणे, तालुका संगमनेर याच्या विरुद्ध फिर्यादी पीडित मुलगी काल्पनिक नाव सपना हिच्या आईच्या म्हणण्यानुसार संगमनेर शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायिक संहिता बी एन एस दोन हजार तेवीस ऑब्लिक चौऱ्याहत्तर ऑब्लिक पंच्याहत्तर, बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा ऑब्लिक आठ, बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा ऑब्लिक बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीस तात्काळ ताब्यात घेतले आहे. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Bureau report, news N M P, Sangamner.